नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. चक्क एकाच वेळीच सहा बाळांना दिला जन्म. मित्रांनो, आजकाल अनेक विवाहित जोडप्यांना लवकर मुलं बाळे होत नाही, परंतु असे काही अपवाद आहे की ज्यांना एकाच वेळी सहा बाळांना जन्म देण्याची वेळ येत असते. मित्रांनो, लग्न झाल्यानंतर अनेक महिलांना, पुरुषांना शारीरिक आजार असल्याने किंवा काही प्रॉब्लेम असल्याने अपत्य देण्यास काही अडचणी येत असतात. परंतु सध्या अनेक विवाहित जोडप्यांना मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत, परंतु एकाच वेळी सहा बाळांना जन्म दिलेली घटना सुद्धा या ठिकाणी घडत आहे. अनेक वेळा जुळे बाळे होतात, त्याबरोबर तीन किंवा चार असे आपण प्रकरण ऐकलेले आहे, परंतु एकाच वेळी सहा बाळांना जन्म ही प्रथमच घटना आपणास पाहावयास मिळत आहे. पाकिस्तानातील रावळपिंडी येथील ही घटना आहे. या महिलेने चक्क सहा बालकांना जन्म दिला आहे. यामध्ये चार मुले आणि दोन मुले अशी सहा बाळांना जन्म दिला आहे. यावर डॉक्टरांचे म्हणणे असे आहे की या घटनेला सेक्स्टुपलेट्स असं म्हटले जातात. असे चारशे सत्तर कोटी लोकांमधून कोण्या एखाद्या व्यक्तींच्या बाबतीत अशी घटना होत असते. आजच्या चर्चेत इतकंच. धन्यवाद.